नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो अल्टो एट हंड्रेड गाडी आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये. ए सी आहे गाडीला, पॉवर स्टेरिंग आहे, पॉवर विंडो दोन आहेत, टायर गाडीला बटनमध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बऱ्याच गाड्यांचा आपण स्टॉक दाखवलेला आहे, तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. महिंद्रावाल्यांची बलेरो प्लसमध्ये गाडी आहे. गाडीचं रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच सतरा ए झेड पंचेचाळीस शहाऐंशी नंबर आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीचा एक वर्ष व्हॅलिड आहे. नाईन सीटरमध्ये गाडी आहे. गाडीला ए सी आहे, चार टायर गाडीला नवीन ब्रॅ न्यू ब्रँड बसवलेले आहेत. गाडीला म्युझिक सिस्टम आहे, सीट कुशन गाडीला आहेत नवीन बसवलेले. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवतीफाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो, प्रत्येक कस्टमरचा वेगळा नंबर आहे. त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्कीच तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ आपण पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. भक्ती यांच्याकडून आपल्याला हुंडाईवाल्यांची I ten गाडी आलेली आहे. मॉडेल मेघनामध्ये आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. सातव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे पंच्याहत्तर हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे तीन लाख पंधरा हजार रुपये, वेटिंगमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. तुम्हाला एखादी गाडी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही टोकन काढून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे मॉडेल रेनॉल्ट क्विड गाडी आहे. आर एक्स टीमध्ये आहे. मॉडेल दोन हजार सतरा सतराचा आहे. सहाव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे बावन्न हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग स्क्रीन बसवलेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख साठ हजार रुपये. गाडी बघू शकता तुम्ही, क्लीन अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. सुपेरियलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस केली आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये, वेटिंगमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे.
नेक्स्ट आपल्याला गाडी आहे हुंडाईवाल्याची I ten गाडी आहे मेघना मॉडेलमध्ये. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. सेक सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालं आहे चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेल्या गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. सेंट्रल लॉक गाडीला आहे. गाडीची दोन्ही कीज अवेलेबल आहेत विथ रिमोट याला आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये. बैठकमध्ये कमी केले जातील. लोकेशन कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कॉन आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे मारुती सुझुकी ब्रेझा गाडी आहे. Model A B S system गाडीला आहे. जिता वन पॉईंट टूमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणीस आहे, सातव्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे अठ्ठावीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये काय गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे सहा लाख नव्वद हजार रुपये. बैठकमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. ज्यांना गाडी आवडलेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला Tata Nano ट्विस्ट एक्स टीमध्ये गाडी आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे सात हजार एकशे नव्वद किलोमीटर झालेलं आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. त्या गाडीचा कॉन्टॅक्ट नंबर वेगळा असणार आहे. तुम्ही जी गा गाडी आवडत असेल तर त्याच नंबर तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती व्हिडिओ प्ले होत असताना दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन गाड्यांचा स्टॉक पाहायला भेटेल. दोन हजार पाच मॉडेलची वॅगनार गाडी आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे. इन्शुरन्स गाडीचं संपलेलं आहे. गाडीचं स्मूथ इंजिन आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता अपडेट होऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.